भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
कोल्हापूर जिल्ह्याचं लक्ष लागलेलं जो जनता दलाच्या नेत्या आहेत स्वातीताई कोरे यांचा पक्षप्रवेश भाजपामध्ये उद्या होत आहे. गडहिंग्लजमधील सूर्या हॉल येथे जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत आता सर्व भाजपाचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत. प्रीतम कापसे आहेत आपल्यासोबत, प्रीतम यांच्याकडून जाणून घ्या. प्रीतम, काय सांगाल, उद्या स्वातीताई कोरे यांचा पक्षप्रवेश होत आहे?
सर्व म्हणजे सर्वप्रथम त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये सहर्ष स्वागत. आज तुम्हीच आता हे सगळंच जे जे तयार केलं पाहिजे ते सगळंच भव्य आणि दिव्य पद्धतीनं आपण तयारी तर केलेली आहे आणि त्याच्यानंतर त्या भारतीय जनता पार्टीच्या बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी तेवढंच उपस्थिती लावणे तेवढंच शिल्लक ठेवलेलं आहे.
प्रीतमदा, जर बघायला गेलं तर उद्या या पक्षप्रवेश सोहळ्यावेळी प्रमुख उपस्थिती कोणाकोणाची राहील, किती लोकांचा पक्षप्रवेश होईल?
स्वातीताईंना मानणारा आणि त्यांच्या सहकारी सर्वांचीच भारतीय जनता पार्टीमध्ये उद्या प्रवेश होणार आहे आणि त्या प्रवेशासाठी आपल्या महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील व लोकप्रिय खासदार आपल्या धनंजयजी महाडिक साहेब आणि लोकप्रिय आमदार शिवाजीराव पाटील आणि आपल्या लाडके जिल्हाध्यक्ष नाथाजीराव पाटील यांच्या उपस्थितीत आणि प्रदेश कार्यकारिणी सदस्य राहुलदा चिकोडे यांच्या उपस्थितीत आणि गडहिंग्लजकरांच्या साक्षीने हे प्रवेश.
प्रीतमदा, जर तसं बघायला गेलं तर भारतीय जनता पार्टी हा एक मोठा पक्ष, जनता दल हा एक समाजवादी पक्ष म्हणून पाहिलं जातं. तसं बघायला गेलं तर जनता दलाची विचारसरणी ही तशी डावी विचारसरणी म्हणून ओळखली जाते आणि इकडं भाजपची मात्र एक वेगळी ओळख आहे. काय सांगाल, कसं बघता याच्याकडे?
आता ते उद्यापासून आपल्या परिवारामध्ये त्यांचं प्रवेश होणार आहे. उद्यापासून आपला विचार असे ते जुळतं होईल आणि एका विचारानंच हे पक्ष आहे, म्हणजे हे जनतेचं कामं हे होणं गरजेचं होतं. ह्याच्यामध्ये जनता हे कॉमन फॅक्टर आमच्याकडं आहे. त्यांचं जनता दल, आमचं भारतीय जनता पार्टी, जनता हे कॉमन आहे. सर्वसामान्य जनतेचं शेवटच्या घटकेपर्यंत हे विकास पोचावं एकच माध्यम आहे. ह्या दोघांचा विचार एकच सरणी आहे.
राजांना, तर आता उद्या स्वाती कोरे यांचा पक्षप्रवेश होत आहे भाजपामध्ये, काय सांगाल?
गडहिंग्लज तालुक्यातील गडहिंग्लज तालुक्यावर ज्यांनी 50 वर्ष राज्य केलं माननीय श्रीपतरावजी शिंदेसाहेब, आणि शिंदेसाहेबांच्या नंतर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून ह्या त्यांची धुरा स्वातीताईंनी सांभाळली. गडहिंग्लज कारखान्यावर ज्यांनी 25 वर्ष राज्य केलं, गडहिंग्लज नगरपालिकेवर ज्यांनी 25 वर्ष राज्य केलं, गडहिंग्लज शहरातल्या किंवा तालुक्यातल्या तळागाळातल्या गोरगरीब जनतेला घेऊन त्यांनी 25 वर्ष हे राज्य केलेलं आहे. आणि अशा ह्या मोठा गडहिंग्लजमधला सगळ्यात मोठा पक्ष म्हणजे जनता दल, ह्या जनता दलाचं साहेबांच्या नंतर काही लोक त्यांना सोडून वगैरे गेले तरी ताई न डगमगता त्यांनी स्वतःच्या हिमतीवर परवाची नगरपालिका लढवली आणि निवडून आणायच्या दृष्टीने त्यांनी जोरात प्रयत्न केला. पण काही लोकांच्या अंतर्गत वादामुळं किंवा याच्यामुळं किंवा समोरून पैशाचा महापूर वगैरे झाला, अशा ह्याच्यात त्यांना टिकणं थोडं अवघड झालं. आणि या सगळ्याचा विचार करून ताईंनी पण विचार केला, आपण जर आता ह्या राजकारणात टिकायचं झालं, ह्या गडहिंग्लजच्या तालुक्यात असेल, महाराष्ट्रात आपला जर आमदार खासदार व्हायचं असेल किंवा आपल्याबरोबर कोणतरी एक नेता असायला पाहिजे, ह्या सर्वांचा विचार करून ताईंनी मग भारतीय जनता पार्टीबरोबर जायचं ठरवलं.
स्वातीताईंचा प्रवेश आहे, जनता दलाचा प्रवेश आहे. त्या प्रवेशाच्या अनुषंगानं आज गडहिंग्लजमध्ये जे वातावरण दिसत आहे कमळमय, हे कधीही 40 वर्षापूर्वी कमळमय नव्हतं. आज त्यांच्या माध्यमातून हे गडहिंग्लज शहर असेल, गडहिंग्लज तालुका असेल आणि आता जर होल्डिंग बघितलं आणि जिकडं तिकडं सगळे जे झेंडे लावलेले आहेत, इतकी वातावरण निर्मिती झाली आहे. जसं सांगायला गेलं तर सरस्वतीच्या माध्यमातून एक वेगळंच दर्शन कमळाच्या माध्यमातून आम्हाला गडहिंग्लज करणार गडहिंग्लज तालुक्याला दिसत आहे. याचाच आनंद आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना होत आहे. त्या
सोबत हे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते बोलत होते. त्यांनी सांगितलेलं आहे की उद्या स्वातीताईंचा जो जाहीर प्रवेश सोहळा आहे तो गडहिंग्लजमध्ये न भूतो ना भविष्यती होईल. त्याच पद्धतीने गडहिंग्लजमध्ये सध्या सगळीकडे भाजपमय वातावरण दिसत आहे. सगळीकडे फडफडणारे भगवे झेंडे, त्याचबरोबर कमळ हे चिन्ह, त्यामुळे गडहिंग्लजमध्ये एक वेगळीच वातावरण निर्मिती झालेली आहे. आता उद्याच्या या पक्षप्रवेश सोहळ्यावेळी स्वातीताई काय बोलणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि हा उद्याचा पक्षप्रवेश सोहळा आपण सत्यवार्ता न्यूज गडहिंग्लजच्या माध्यमातून लाईव्ह पाहू शकणार आहात. त्यासाठी सत्यवार्ता न्यूज गडहिंग्लज या चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.
बोलो भारत माता की.